आगामी निवडणुकांसाठी सुप्रिया सुळे बारामतीमध्ये तळ ठोकून राहणार आहेत. त्यांनी स्वतःच दौंड येथील सभेमध्ये याबाबतची माहिती दिली. सध्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका महत्त्वाच्या असल्याचंही त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आणि त्याचबरोबर ऑक्टोबर 2024 पर्यंत मुंबईला येणार नसल्याचंही त्यांनी जाहीर केलं आहे.
का निघालाय याची भूमिका मांडणारी पत्रकं आपल्याला दिली जात आहेत. ही पत्रकं नक्की घ्या व या पदयात्रेत सहभागी व्हा.
म्हणजे नवऱ्यांनी आणि मुलांना तर मी सांगितलंच आहे की आता ऑक्टोबर पर्यंत जरा आई आणि बायकोला जरा तिकडेच राहू द्या. ते म्हणले ऑक्टोबर पर्यंत काय? ते म्हणले एप्रिलमध्ये माझं इलेक्शन आहे आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे. मी आता 10 महिने आहे तुमच्या बरोबर. आणि मी तर परवा त्यांना सांगितलं की बाबा मी तर मतदान होईस्तोवर मुंबईला गाडी आणतच नाही. आता तुम्हाला आई बायको पाहिजे तर पुण्याला, नाही तर इंदापूर, नाही तर बारामतीला यायचं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
अजितदादांच्या कामाची धास्ती प्रत्येकाने घेतलेली आहे की काम करण्याची गती. मी एक तुमच्या चॅनलला निर्विवाद सत्य सांगतो, बारामती लोकसभा असेल किंवा शिरूर लोकसभा असेल, या दोन्ही उमेदवार जे निवडून येतात, आदरणीय ताई असतील किंवा कोल्हे साहेब आले असतील, यामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. आणि वळसे पाटील साहेबांमुळं ती त्या भागात लोकसभेमध्ये कोल्हे साहेब पण निवडून आले. त्यामुळे अजितदादाच्या कामाची धास्ती घेतली आहे का, तर ते नक्कीच घेतलेली आहे. आणि अजितदादाची अनुपस्थिती मात्र भविष्यात दोन्ही लोकसभा मतदारसंघाचं चित्र पलटवणारी ठरेल.